एक महिला, नऊ बौद्ध भिक्षू आणि कोट्यावधींचं blackmailing. Thailandच्या बौद्ध मठात घडलेला हा भयंकर प्रकार, ज्यामुळे साऱ्या देशालाच हादरवून टाकलंय. नेमकं काय घडलंय, वेळ वाया न घालवता लगेचच जाणून घेऊया, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. बौद्ध धर्म कशाचं प्रतीक आहे तर शांततेचं. मात्र Thailandमधल्या शांत आणि पवित्र वाटणाऱ्या बौद्ध मठामध्ये अचानक एक वादळ उठलं, ज्या वादळाचं कारण होतं एक महिला. ती दिसायला सुंदर होती, बोलायला गोड होती आणि तिची नजर ही अतिशय मोहक होती. आणि याच तिच्या सौंदर्याला भुलले काही बौद्ध भिक्षू. ही काही साधी सुधी महिला नव्हती, तर ही होती बौद्ध भिक्षूंना आपल्या जाळ्यात ओढणारी फ्रॉड महिला, जिने एक दोन नाही तर तब्बल नऊ बौद्ध भिक्षूंना एका मागोमाग एक असं करत आपल्या जाळ्यात ओढलं. Miss Golf असं या तरुणीचं नाव आहे, जिने नऊ बौद्ध भिक्षूंना एक एक करत आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. त्याच्यासोबतच तिने शारीरिक संबंध ठेवले आणि कहर म्हणजे गुपचूप त्या भिक्षूंचे फोटोज आणि व्हिडिओज शूट केले आणि यानंतर सुरू झाला ब्लॅकमेलिंगचा सगळा खेळ. जर पैसे दिले नाहीत तर हे फुटेज सगळ्यांना पाठवेन असं म्हणत तिने मागच्या तीन वर्षामध्ये या बौद्ध भिक्षूंकडून सुमारे एकशे दोन कोटी रुपये लाटले आहेत. जेव्हा Thailand पोलिसांनी Miss गोल्फच्या घरावर छापा टाकला तेव्हा एकावर एक धक्के बसतील अशा गोष्टी समोर आल्या. Miss गोल्फच्या घराच्या झडतीमध्ये पोलिसांना काही फोटोज आणि व्हिडिओ सापडले, ज्याचा आकडा ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. तर हा आकडा होता तब्बल ऐंशी हजारांचा. म्हणजेच बौद्ध भिक्षूंचे तब्बल ऐंशी हजार फोटोज आणि व्हिडिओज तिच्या घरामध्ये सापडले, ज्याचा वापर करून Miss Golf ही त्या सगळ्या भिक्षूंना blackmail करत होती. ही गोष्ट अजून इथे संपलेली नाही. दोन हजार चोवीस मध्ये Miss गोल्फनं एका भिक्षूला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. मुलाचं वडीलपण त्याच्यावर लादून हे मूल तुझंच आहे असं म्हणत त्याच्याकडून तब्बल सत्तर लाखाहून अधिक रक्कम उकळली होती. हा सगळा प्रकार समोर आल्यानंतर Thailand पोलिसांनाही धक्का बसला. Miss Golf पोलिसांच्या ताब्यात असून तिच्यावर खंडणी, money laundering आणि चोरीचे आरोप आहेत. आता Thailand पोलिसांनी बौद्ध मठांमधल्या गैरवर्तनाची चौकशी सुरू केली आहे आणि विशेष म्हणजे नागरिकांना भिक्षूंच्या वर्तनाविरोधात तक्रार करण्यासाठी एक हॉटलाईन नंबरही सुरू केलाय. या संपूर्ण प्रकारानंतर Thailandच्या सुप्रीम बौद्ध काउन्सिलने बौद्ध भिक्षूंवर नियंत्रण ठेवण्यासाठी नवीन नियमांचा आढावा घेणारी एक समिती स्थापन केली आहे. मुलगी एकच पण भिक्षू नऊ आणि लूट करोडोंची. ही गोष्ट एकदा ऐकली तर विसरणं अशक्य आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग विषयासाठी Cut To Cut चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.